नमस्कार मंडळी, दिवाळीच्या फराळाच्या ताटातील महत्त्वाचा पदार्थ म्हणजे अनारसा. तो आपण वजनी आणि वाटीच्या प्रमाणात योग्य पद्धतीने मी सांगणार आहे. तुम्ही जर ह्या पद्धतीने छोट्या छोट्या टिप्स फॉलो करून जर बनवला तर एकदम परफेक्ट असा जाळीदार अनारसा तुमचा तयार होईल. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी दीपाली, Recipe House Marathi मध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर इथे मी वजनी माप दाखवणार आहे. इथे 1 किलो आपण रेशनिंगचा जुना तांदूळ घेतला आहे. तुम्ही जर वजनी सर्व प्रमाण घेतलं तर वजनीच घ्यायचे किंवा वाटीने जर घेतलं तर वाटीनेच घ्यायचे. मी इथे वजनी आणि वाटी दोन्हीचं सांगणार आहे. तुमच्याकडे रेशनिंगचा जुना तांदूळ नसेल तर तुम्ही कुठलाही जुना तांदूळ घ्यायचा. स्वच्छ आपल्याला हा 2-3 पाण्याने धुवून घ्यायचा आहे. त्यावरचं सर्व पाणी काढून टाकायचं. नंतर स्वच्छ पाणी टाकून आपल्याला 3 दिवस भिजत घालायचं. तर स्वच्छ पाणी काढून टाकल्यानंतर आपण झाकण ठेवून भिजत घालूया. तर दुसऱ्या दिवशी आपण बघणार आहोत थोडंसं तांदूळ भिजतं म्हणजे थोडासा किंचितसा फेस येतो. तर मग फक्त थोडंसं असं तांदूळ खालीवर करून हे पाणी काढून टाकायचं आणि दुसरं पाणी टाकायचं आहे. असं रोज आपल्याला 3 दिवस याचं पाणी बदलायचं आहे. 3 दिवस पूर्ण आपल्याला हे तांदूळ भिजत घालायचे. चौथ्या दिवशी आपल्याला हे तांदूळ स्वच्छ धुवायचे आहे, कारण त्याचा 3 दिवस भिजल्यानंतर वास येतो. आणि हातावर असे थोडेसे चोळून बघायचे, एकदम असा त्याचा चुरा होतो, म्हणजे छान भिजले गेलेत. आता हे 1-2 पाण्याने स्वच्छ धुवायचे, कारण त्याचा वास येऊ नये म्हणून. आणि स्वच्छ धुल्यानंतर असे चाळणीवर आपल्याला निथळत ठेवायचे आहे. सर्व तांदूळ काढून घ्यायचे आणि चाळणीमध्ये ठेवायचे. एक 10-15 मिनटं राहू द्यायचे, कारण त्याचं सर्व पाणी निथळून जातं. मग एका सुती कॉटनच्या कपड्यावर घरातच फॅनखाली सुकत घालायचे. ही महत्त्वाची टीप आहे. उन्हात अजिबात घालायचे नाही. फॅनखालीच एक अर्धा तासात आपले तांदूळ छान सुकले जातात. फक्त यातलं पाणी जे आहे ना ते सुकवायचं आहे, त्यातला ओलावा तसंच राहू द्यायचा आहे. बघा हाताला लावले असे कुठं मोठं तांदूळ हाताला लागता, म्हणजे एखाद दोन अशा प्रमाणात सुकवायचे आहे. पाणी कुठेही लागत नाही हाताला, फक्त गार तांदूळ लागता. या प्रमाणात सुकवायचे आहे. तांदूळ तुम्ही ज्या व्यवस्थित जर सुकवले तर तुमचे अनारसे व्यवस्थित येणार आहेत. आता मिक्सरच्या भांड्यात घालून दळून घ्यायचे. आता गाळताना पण इथं रव्याची चाळण घ्यायची नाही, आपल्याला एकदम बारीक सुजीच्या पिठाची चाळणी घ्यायची, कारण जर रव्याची चाळण घेतली तर रवा सर्व पिठामध्ये जाईल, त्यामुळे सुद्धा अनारसा तेलामध्ये विगळू शकतो. त्यामुळे सर्व पीठ मी दळून घेतले, सुजीच्या गाळणीने गाळून घेतले. आता वजनी तांदूळ 1 किलो घेतलं होतं, तर मी 700 ग्रॅम गूळ घेतला आहे वजनी. आता तुम्हाला वाटीने पण सांगणार आहे. तर आता जे पीठ झाले ना ते आपल्याला मोजून घ्यायचे. तर इथे 4 वाट्या आपलं तांदळाचं पीठ भरलेलं आहे दळल्यानंतर. तुम्ही वाटीनं केलं तर पीठ मोजायचं आहे आणि वजनी केलं तर तांदूळ मोजायचे. तर बघा इथे मी हा गूळ किसून घेतला आहे. सपाट वाटी 2, जेवढं पीठ भरलं ना त्याच्या अर्धा आपल्याला गूळ घालायचा आहे. किसल्यामुळं काय होतं, गूळ एकमेकाला चिटकतो, खाली बसतो, त्याच्यामुळे असं थोड्याशा सपाट वाटीत गूळ घालायचा आहे आपल्याला, म्हणजे एकदम परफेक्ट प्रमाणात होतं. वेलची पावडर घालायची, साजूक 2 चमचे तूप घालायचं. त्याने अनारसा चविष्ट आणि एकदम खुसखुशीत होतो. आणि गूळ टाकला म्हणल्यावर जायफळ आलं, जायफळामुळे गुळाचा पदार्थ खूप छान लागतो. सर्व व्यवस्थित मिक्स करायचं.
आणि पुन्हा मिक्सरच्या भांड्यात घालायचं आणि फिरवून घ्यायचं, म्हणजे सर्व एकजीव पीठ तयार होतं. अजिबात तुम्हाला हाताने मिक्स करत बसायची गरज नाही. तर बघा सर्व मिक्सरला फिरून घेतलं आहे. आता याचा आपल्याला गोळा मळून घ्यायचा आहे. आता छोटे छोटे गोळे करून आपल्याला हे डब्यात भरून ठेवायचं आहे. तर बघा पीठ किती मस्त एकदम लोण्यासारखं झालं आहे. तुम्ही आत्ता म्हणला तरी लगेच याचा अनारसा होऊ शकतो. तर बघा मी तुम्हाला थापून दाखवते. पण काय होते, जेवढं हे पीठ भिजेल ना तेवढा मस्त असा खुसखुशीत अनारसा होतो. अनारसा होईल पण एवढा खायला छान लागणार नाही, त्यामुळे आपल्याला हे पीठ 2 दिवस मुरत ठेवायचं आहे. तसं एका डब्यामध्ये हे असे पिठाचे गोळे ठेवायचे आणि हवाबंद डब्यात झाकून ठेवायचं 2 दिवस. 2 दिवसानंतर बघा आपलं पीठ छान मुरलं आहे. बघू शकता एकदम मस्त असं पीठ झालं. असं पीठ जर तयार झालं ना अजिबात तुमचे अनारसे बिघडणार नाहीत. आता तुम्हाला जर सगळ्याचे अनारसे करायचे असेल तर सगळ्याचे करू शकता किंवा जसं लागेल तसं तुम्ही थोडं थोडं पीठ काढून घ्यायचं, जेवढं लागेल तेवढं पीठ काढायचं. आणि आता हा बाकीचा डब्बा फ्रीजमध्ये तुम्ही 5-6 महिने ठेवू शकता, अजिबात काही होत नाही या पिठाला. 5-6 महिने हे पीठ तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. जेवढं लागेल तेवढं बाहेर काढायचं आणि बाकीचं फ्रीजमध्ये ठेवायचं. तर बघा मी आता एवढेच अनारसे करणार आहे, बाकीचं आता फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आता बघू शकता ह्या दुधाला ना केळी दूध ना काय काहीच टाकायची गरज नाही आहे, एकदम आपलं पीठ तयार झालं आहे. आता आपण इथे एक ट्रिक बघणार आहोत अनारसे बनवायची. बऱ्याच जणांना हातावर थापता येत नाही, पोळपाटावर थापता येत नाही. तर इथे मी मैद्याचीच पिशवी घेतलेली आहे रिकामी, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि तो पिठाचा गोळा त्यावर ठेवायचा. लाट्याला पण थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि मस्त असा तुम्हाला जेवढा अनारसा जाड पातळ आवडतो ना त्या प्रमाणात ही पोळी लाटून घ्यायची. जास्त पातळ अनारसा जर लाटला ना तर एकदम कुरकुरीत होतो आणि थोडासा जाड ठेवला ना आतून खुसखुशीत राहतो. मग तुम्हाला जसा अनारसा आवडत असेल त्या प्रमाणात ही पोळी ठेवायची आहे. तर बघा मी मध्यमच ठेवला आहे, एकदम कुरकुरीत असा अनारसा बनवायचा आहे. तर तुम्हाला जेवढा साईजचा हवा आहे तेवढा भांडं घ्यायचं, ग्लास वाटी, आणि त्या आकारात हे अनारसे असे कट करून घ्यायचे. एकदम सोपी ट्रिक आहे आणि करायला एकदम झटपट होतात. तेल तापाय ठेवलं ना पटापट असे अनारसे केले जातात, त्याच्यामुळे वेळ पण लागत नाही आणि एकसारखे गोल गरगरीत आपले अनारसे तयार होतात, एकाच आकाराचे होतात. तर बघा आपण कापून घेतले आणि साईडचं पीठ आहे ना ते पण आपल्याला काढून घ्यायचं आहे. बघा एकाच टायमाला आपल्याला 7-8 अनारसे तयार झालेत. आता आपण हे काय करायचं, एका ताटात खसखस घ्यायची आहे आणि त्यावर हा अनारसा अलगद उचलायचा आणि यावर थोडासा दाबून घ्यायचा, म्हणजे त्याला खसखस छान चिटकेल. अशी ताटामध्ये खसखस पसरून घ्यायची. असा अनारसा कागदावरून उचलायचा, अजिबात काही होत नाही, तुटत नाही, हाताला चिटकत नाही, एकदम आरामात उचलला जातो. आणि असं खसखशीवर थोडंसं थापून घ्यायचं, म्हणजे त्याला खसखस छान लागली जाते. तेल तापायला ठेवायचं आहे. आता मी तुम्हाला दुसरी पद्धत पण दाखवते. तुम्हाला जर नाही असं कागदावर जमला तर पोळपाटावर आपल्याला खसखस टाकायची आणि त्यावर पिठाचा गोळा ठेवायचा आणि हाताला तेल लावायचं आहे आणि तेलाने असा खसखसवर अनारसा थापून घ्यायचा आहे.
तुम्ही या पद्धतीने पण करू शकता किंवा मग हातावर पूर्ण पूर्ण अनारसा हातावर थापायचा आणि नंतर खसखशीवर टाकायचा. तर बघा, असं हाताच्या बोटाला तेल लावून घ्यायचं आणि असा हातावरच अनारसा पातळ करायचा, कारण अनारसे खूप मोठे मोठे नसतात, छोटेच असतात, त्यामुळे ते हातावर पण थापता येऊ शकतात. नंतर खसखशीवर टाकायचा आणि असं व्यवस्थित दाबून घ्यायचं, म्हणजे खसखस छान लागते. तेल तापायला ठेवले. आता पसरट भांडं असल्यामुळे 2-3 अनारसे एकाच वेळेत होऊ शकतात. तुम्हाला जर 2-3 अनारसे करायला जर गडबड होत असेल तर तुम्ही एक एक अनारसा तळला तरी चालेल. छोट्या कढईमध्ये थोडं तेल टाकून एक एक अनारसा तळायचा, कारण गुळाचा पदार्थ आहे त्यामुळे तो पटकन करपतो, त्याच्यामुळे व्यवस्थित तळताना काळजी घ्यावी लागते. तेला सोडल्यानंतर वरच्या बाजूने आपल्याला तेल उडवायचे झाऱ्याने, म्हणजे वरून छान जाळी पडते. अनारसा एकाच बाजूने तळायचा असतो. बघा, प्रत्येक अनारशाला किती मस्त अशी जाळी पडली आहे. तुम्ही असे छोटे छोटे टिप्स फॉलो करून जर अनारसे बनवले ना, एकदम तुमचेसुद्धा असे खुसखुशीत एकदम जाळीदार अनारसे तयार होतील. तुम्हाला वजनी आणि वाटीचं दोन्ही माप सांगितलेलं आहे, तरी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिस्ट देईलच. तुम्हाला जर करायचे असतील तर तिथे बघून तुम्ही अनारसे बनवू शकता. एकदम खायला मस्त असे चविष्ट होतात, एकदम कुरकुरीत असे झालेत. प्रत्येक अनारशाला जाळी पडलीत, आतूनसुद्धा तेवढेच खुसखुशीत झालेत. बघू शकता, आतूनसुद्धा तेवढेच खुसखुशीत आहेत. तर तुम्ही ह्या दिवाळीला नक्की या पद्धतीने अनारसे बनवा, एकदम परफेक्ट तुमचे अनारसे जमतील. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ खूप मेहनतीने बनवला, एक लाईक नक्की करा. चला तर पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.